नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या YouTube चॅनलवर. अलीकडच्या एका संशोधनानुसार भारतातील 70% लोक दररोज तणावाचा सामना करतात आणि त्यातील बरेच लोक असं मानतात की जर त्यांचं जीवन अधिक नियोजनबद्ध असतं तर ते अधिक यशस्वी झाले असते. याशिवाय भारतातील 60% जास्त लोक आपली सकाळ अनियमित रुटीनमध्ये घालवतात, ज्यामुळे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. मित्रांनो, सकाळच्या काही साध्या पण खूप महत्त्वाच्या सवयी तुमचा दिवस अधिक यशस्वी बनवू शकतात. संशोधनात असंही दिसून आलं आहे की जे लोक सकाळी चांगल्या सवयी पाळतात ते त्यांचं काम लवकर पूर्ण करतात आणि त्यांना यश मिळण्याची शक्यता अधिक वाढते. याशिवाय सकाळी शिस्तबद्ध जीवनशैली स्वीकारल्याने तणाव कमी होतो आणि आत्मविश्वासही वाढतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशाच काही सवयी सांगणार आहे जे तुमचं आयुष्य बदलून टाकतील. प्रत्येक सवयीमुळे तुमचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारेल आणि तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल कराल. मित्रांनो, त्यापूर्वी मला एक तुम्हाला गोष्ट सांगायची आहे. या व्हिडिओमध्ये आपण एक गिव्ह अवे करणार आहोत. आम्ही it start with us हे प्रेरणादायी पुस्तक एका लकी विजेत्याला देणार आहोत. भाग घेण्यासाठी तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये शेअर करायचंय. जेव्हा या व्हिडिओला 1000 व्ह्यूज पूर्ण होतील तेव्हा आपण विजेता घोषित करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, रात्री पुरेशी झोप घ्या. मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की झोप तुमच्या दिवसाच्या कामकाजावर कशा पद्धतीने परिणाम करते? मित्रांनो, एका रिसर्चमध्ये असं समोर आलं की भारतातील 62% लोकांना पुरेशी झोप मिळत नाही, त्यामुळे त्यांच्या प्रोडक्टिव्हिटीमध्ये घट होते. जेव्हा तुम्ही पुरेशी झोप घेत नाही तेव्हा तुमचं शरीर आणि मन थकल्यासारखं वाटतं आणि दिवसभर काम करण्याची ऊर्जा कमी होते. मात्र रात्री 7 ते 8 तास चांगली झोप घेतल्यास तुम्ही ताजेतवाने होऊन उठता आणि तुमचा दिवस अधिक उत्साहाने सुरू करता. एक रिसर्च असंही सांगतो की पुरेशी झोप न घेणारे लोक दिवसभर 30% कमी प्रोडक्टिव्ह असतात. झोप तुम्हाला रिचार्ज करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, त्यामुळे आजपासूनच प्रयत्न करा. किमान 7 ते 8 तासाची झोप घ्या आणि लगेच फरक अनुभवा. नंबर 2, ध्यान किंवा प्राणायाम करा. मित्रांनो, सकाळच्या शांततेत किमान 5 ते 10 मिनिट ध्यान किंवा प्राणायाम केल्याने तुमचं मानसिक संतुलन टिकून राहतं. भारतातील 45% लोक तणाव किंवा चिंता याचा सामना करत असतात आणि त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ध्यान करणे ही एक प्रभावी पद्धत आहे. जेव्हा तुम्ही दिवसाची सुरुवात ध्यान करून करता तेव्हा तुमच्या मनात अधिक सकारात्मक विचार येतात आणि तणावाचा सामना करणे अधिक सोपं होतं. ध्यान केल्याने तुमचं मन शांत होतं आणि निर्णय क्षमताही सुधारते. संशोधनाने असंही दाखवून दिलं आहे की जे लोक दररोज ध्यान करतात त्यांच्यात मानसिक एकाग्रता आणि तणाव व्यवस्थापनाची क्षमता 20% वाढते. त्यामुळे फक्त 5 मिनिट ध्यान करा आणि बघा तुमच्या मनात किती मोठा बदल होतो. नंबर 3, सकाळी व्यायाम करा. सकाळचा व्यायाम तुमचं शरीर तंदुरुस्त ठेवत नाही तर तुमचं मनही सजग बनवतो. भारतातील फक्त 22% लोक नियमित व्यायाम करतात. शारीरिक तंदुरुस्ती तुमच्या एकूण आरोग्यासाठी आवश्यक आहे. सकाळी हलका व्यायाम किंवा काही मिनिटे योग केल्याने तुमचं शरीर ताजंतवानं होतं आणि तुम्ही दिवसभरासाठी आवश्यक ऊर्जा मिळवता. मित्रांनो, हलकं स्ट्रेचिंग जरी केलं तरी शारीरिक लवचिकता आणि मानसिक ताजेपणा मिळतो. शारीरिक तंदुरुस्तीमुळे लोक अधिक आत्मविश्वासाने आणि आनंदी राहतात. त्यामुळे सकाळी थोडा व्यायाम करा आणि बघा तुमची ऊर्जा आणि उत्साह किती वाढतो. नंबर 4, आरोग्यदायी नाश्ता करा. सकाळी नाश्ता म्हणजे तुमचं दिवसभराचं इंधन आहे. भारतातील 40% लोक सकाळी नाश्ता टाळतात, ज्यामुळे त्यांच्या दिवसाच्या कामावर नकारात्मक परिणाम होतो. जर तुम्ही सकाळी नाश्ता करत नसाल तर तुमचं शरीर आणि मन दिवसभर थकल्यासारखं वाटेल. सकाळच्या नाश्त्याचं महत्त्व खूप आहे, कारण ते तुमच्या शरीराला आणि मनाला दिवसभर काम करण्यासाठी आवश्यक ऊर्जा पुरवतं. पोहे, उपमा सोबत प्रथिनयुक्त पदार्थ खाल्ल्याने तुमच्या शरीराला ऊर्जा मिळते आणि तुमचा दिवस चांगला सुरू होतो. संशोधन असंही सांगतं की सकाळी नाश्ता करणाऱ्या लोकांचं चयापचय 20% सुधारतं. हे तुम्हाला तुमचं शरीर ताजंतवानं ठेवण्यासाठी मदत करेल. नंबर 5, सकाळी तुमची ध्येय निश्चित करा. मित्रांनो, भारतामधील 60% लोकांना असं वाटतं की त्यांच्याकडे खूप कमी वेळ आहे, ज्यामुळे त्यांना त्यांच्या ध्येयावर काम करण्यासाठी खूप संघर्ष करावा लागतो. सकाळच्या शांततेत थोडा वेळ स्वतःसाठी काढा आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. दिवसाची सुरुवात शांततेत करण्यामुळे तुमचं विचार करण्याचं सामर्थ्य वाढतं आणि तुम्ही तुमच्या उद्दिष्टावर अधिक स्पष्टपणे काम करू शकता. दिवसाच्या सुरुवातीला तुमच्या कामाची यादी तयार करायला शिका आणि कोणत्या 3 प्रमुख गोष्टी तुम्हाला सर्वप्रथम करायच्या आहेत त्याचा विचार करा. छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करणं हे मोठ्या यशाच्या दिशेने पहिलं पाऊल असतं. त्यामुळे लहान लहान पावलं उचला आणि तुमच्या मोठ्या यशाच्या दिशेने वाटचाल करा. मित्रांनो, या होत्या सकाळच्या 5 सवयी ज्या तुमचं आयुष्य बदलू शकतील. योग्य झोप घ्या, ध्यान करा, व्यायाम करा, आरोग्यदायी नाश्ता घ्या आणि ध्येय निश्चित करा. या सवयी तुम्हाला एक सकारात्मक आणि यशस्वी दिवसाची सुरुवात करून देतील. या सवयीचं अनुसरण केल्यास तुमचं शारीरिक, मानसिक आणि व्यावसायिक जीवन अधिक सुधारेल. फक्त सुरुवात करण्याची तयारी ठेवा आणि परिणाम पाहून नक्कीच तुम्ही प्रेरित व्हाल. मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून it start with us हे पुस्तक जिंकण्याची संधी मिळवा. 1000 व्ह्यू पूर्ण होताच विजेत्याचं नाव घोषित केलं जाईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.